नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाची दशमी आहे. नक्षत्र अश्विनी आहे. योग परिघ आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी आठ वाजून चोवीस मिनिटापासून ते नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटापासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी अकरा वाजून पाच मिनिटापासून ते बारा वाजून पंचवीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून सहा मिनिटापासून ते चार वाजून सव्वीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मेष राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरुबरोबर युती योग करणार आहे, रवी आणि बुधाबरोबर त्रिकोण योग करणार आहे, शनीबरोबर लाभ योग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी रवी बुधाची युती सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. भाग्यातल्या रवी बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी चंद्र आणि शनीचा लाभ योग सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि अत्यंत भाग्यदायी असा ठरेल. आज तुमचा मूड, तुमची एनर्जी लेवल, तुमचा कॉन्फिडन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. भाग्याची संपूर्ण साथ तुम्हाला लाभेल. कागदोपत्री व्यवहार, कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस करायचे असेल किंवा कुठे फिरायला जायचं असेल, महत्त्वपूर्ण कामं करायचे असेल, आजचा जो दिवस आहे अतिशय उत्तम राहील. तुम्ही मांडलेले अंदाज बरोबर ठरतील. जी कामं तुमची प्रलंबित आहेत, पूर्ण होत नाही आहेत, आजच्या दिवशी जरूर हाती घ्या, ती पूर्ण होताना दिसतील. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमधील नातेसंबंध खूप चांगले दिसेल. रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तीबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. त्याचप्रमाणे जर का तुम्ही स्टॉक एक्सचेंजमध्ये इन्व्हेस्ट केलेले असेल तर त्याचे काही चांगले रिटर्न्स तुम्हाला आज किंवा येणाऱ्या दोन ते तीन दिवसात नक्की मिळतील. मित्र परिवारावर भेटीगाठी होतील, त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो, चांगले लाभ होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. अष्टमात असणारा रवी बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातला शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्या अष्टमामध्ये रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तुम्हाला काही अनपेक्षित लाभ सुद्धा होतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही कार्यकारी योजना आजच्या दिवशी तुम्ही आखू शकाल. त्या संदर्भात कुठे बाहेर फिरला जाण्याचा एक सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा थोडासा दगदगीचा राहील, मात्र कामं तुमचे पूर्ण होताना दिसतील. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरु बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या सप्तमात असणारा रवी बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमामध्ये रवी बुधाची युती सुद्धा होणार आहे. तुमच्या भाग्यस्थानामध्ये शनी आणि लाभातला चंद्र हे परस्पर लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. खास करून तुमचे मित्र परिवार असेल त्यांच्यावर भेटीगाठी होणं, त्यांच्याकडे बाहेर फिरला जाणं किंवा चांगला वेळ व्यतीत करणं अशा प्रकारच्या काही चांगल्या गोष्टी आजच्या दिवशी नक्की घडेल. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार सुद्धा तुम्ही करू शकता. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. एकंदरीत दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि भाग्यशाली राहील, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीचा दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरु बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. षष्ठात असणारा रवी बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या अष्टमात असणारा शनी बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या दशमामध्ये चंद्र आणि गुरुची सुद्धा युती होणार आहे. एकंदरीत आजचा जो दिवस आहे तुमच्या कार्यक्षेत्राशी संबंधित अतिशय शुभफलदायी राहील. जी कामं तुम्ही हाती घ्याल संपूर्ण पूर्ण होताना दिसेल. मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कमच्या काही नवीन संधी तुम्हाला येऊ शकतील. कामाच्या संदर्भात काही नवीन उपाययोजना करायची असेल, काही वेगळं काही करायचं असेल, अतिशय चांगला दिवस आहे. महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहाराकरता सुद्धा आजचा दिवस चांगला. फक्त आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट मात्र करू नका. तुमची इन्व्हेस्टमेंट चुकण्याची शक्यता आहे, त्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरु बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणारा रवी बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातला शनी बरोबर चंद्र लाभ योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील आणि भाग्यशाली सुद्धा राहील. तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारे दिसेल. जे कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे हातावेगळी करू शकाल. भाग्याचे सात उत्तम प्रकारे लागेल. काही गोष्टी तुम्हाला अत्यंत सहजपणे सुचतील की ज्या भविष्यामध्ये तुमच्यासाठी शुभफलदायी राहतील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल, उत्तम दिवस आहे. कागदोपत्री व्यवहार, पैशाच्या संदर्भातले व्यवहार आजच्या दिवशी तुम्ही करू शकता. तुमचे अंदाज अचूक ठरतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी आणि भाग्यवर्धक असा असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तेथेच असणारा गुरुबरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या चतुर्थात असणारा रवी बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्त अष्ट षष्ठातल्या शनीबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. चतुर्थामध्ये रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. अनपेक्षित लाभ मात्र तुमच्या तुम्हाला आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. घरामध्ये काही नवीन गोष्टी घडून येतील किंवा खरेदीचे व्यवहार होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरुबरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणारा रवी बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातला शनीबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. त्यांच्यावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. मित्र परिवारावर सुद्धा कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग येणार दोन ते तीन दिवसात संभवतोय. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये जे अंडरस्टँडिंग आहे ते खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. लॉंग टर्ममध्ये स्टॉक एक्सचेंजमध्ये काही इन्व्हेस्टमेंट करायला असेल तर त्याचे काही चांगले परतावे आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी, भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणारा गुरुबरोबर चंद्र युती योग करणार आहे. द्वितीयातला रवी बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातला शनीबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे आणि तुमच्या द्वितीयामध्ये रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील, मात्र थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या. आजच्या दिवशी आरोग्याचे छोटे मोठे त्रास डोकं वर करू शकतील. मात्र ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणी तुमचं नाणं चमकेल. तुम्ही केलेली कामं अगदी अचूक ठरतील. वर्षाची शाबासकी तुम्हाला मिळू शकेल. त्याचप्रमाणे जर का तुम्ही जॉबलेस असाल तर जॉब वगैरे मिळण्याची शक्यता सुद्धा आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात राहील. घरातले जे वयोवृद्ध व्यक्ती असेल त्यांच्याबरोबर सुद्धा तुमच्या नातेसंबंध सुधारतील. आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण काही इन्व्हेस्टमेंट होतील आणि काही अनपेक्षित लाभ सुद्धा होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा गुरुबरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी बुधाबरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणारा शनी बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्याच राशीमध्ये रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. अतिशय उत्तम अशा प्रकारचा आजचा दिवस आहे. जी कामं तुम्ही हाती घ्याल ते संपूर्ण करून दाखवाल. तुमच्या कामाचा उरक झपाटा जबरदस्त दिसून येईल. तुमच्यातली ऊर्जा, एनर्जी, कार्यशक्ती आणि आत्मविश्वास हा जबरदस्त दिसून येईल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजच्या दिवशी उत्तम लाभ दिसून येतील. त्याचप्रमाणे नशिबाची साथ फार चांगल्या प्रकारची दिसून येईल. आजचा जो दिवस आहे, जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर येणाऱ्या दोन ते तीन दिवसात कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. काही चांगले इंट्युशन सुद्धा येतील.
महत्त्वपूर्ण कामं की जी बरीच वर्ष राहिलेली आहेत किंवा पूर्ण होत नाहीत, आजच्या दिवशी अति अतिपूर्ण होणार होताना दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली अशाच प्रकारचा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा गुरुबरोबर चंद्र युती योग करणार आहे. व्ययातला रवी बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या द्वितीयात असणारा शनीबरोबर चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. तुमच्या व्ययात रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. मात्र घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील, त्यांच्याकडे बाहेर फिरला जाण्याचा एक संबंध आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण काही इन्व्हेस्टमेंट होऊ शकतील. घरातल्या व्यक्तींच्या काही मागण्या असतील ती तुम्हाला आजच्या दिवशी पूर्ण कराव्या लागतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. आजच्या दिवशी खरं तर तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल, तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या लाभ तिथेच असणारा गुरुबरोबर चंद्र युती योग करणार आहे. लाभातला रवी बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा शनीबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, ती कामं तुमची पूर्ण सुद्धा होताना दिसतील. त्याचप्रमाणे मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील, त्यांच्यावर त्यांच्याकडून तुम्हाला काही सल्ले मिळेल चांगले मिळतील. आजच्या दिवशी काही चांगले लाभ सुद्धा होताना दिसतील. जर तुम्ही जॉबलेस असाल, जॉबच्या संदर्भातले महत्त्वाचे पूर्ण काम आजच्या दिवशीतील कागदपत्री व्यवहाराचे कामं सुद्धा आजच्या दिवशी करून घ्या, ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा गुरुबरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या लाभात असणारा शनीबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. दशमात असणारा रवी बुधाबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमामध्ये रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात, पैशाच्या संदर्भातले जे काही महत्त्वपूर्ण व्यवहार असेल ते आजच्या दिवशी तुम्ही जरूर करू शकता आणि ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. भाग्याच्या उत्तम प्रकारे साथ लाभेल. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या नवनवीन संधी तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात. मल्टिपल सोर्स ऑफ इन्कमच्या नवीन संधी तुमच्यासमोर येऊ शकतात की ज्या पॉझिटिव्ह असू शकतील. त्याचप्रमाणे कामानिमित्त कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक सुद्धा संभवतो. महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, त्यांच्याबरोबर नातेसंबंध सुधारतील, त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली अशाच प्रकारचा असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.